आटपाडी येथील नंदीवाली वस्ती विठ्ठलनगर भागातील नागरिकांनी या ठिकाणी नगरपंचायत प्रशासनाला निवेदन दिले होतं. निवेदन देण्याकरता या ठिकाणी बोलवलं होतं आणि या ठिकाणी असणाऱ्या अस्वच्छ गटारीबाबत त्यांनी आज नगरपंचायत प्रशासनाला त्या ठिकाणी जे अस्वच्छ गटारी आहेत त्या त्यांना दाखवल्या आणि त्याबाबत मार्ग काढण्यास विनंती केली होती. त्या पद्धतीनं मी आरोग्य विभाग आणि बांधकाम विभाग आमचे आहेत तर त्यांना या ठिकाणी बोलवून त्या पद्धतीनं या ठिकाणची स्वच्छता करण्याबाबत आणि गटारीचा प्रश्न मार्गी लावण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. लवकरच एक 2-4 दिवसामध्ये गटारीचा प्रश्न, अस्वच्छतेबाबतचा प्रश्न मार्गी लावला जाईल. धन्यवाद.
गटारीची व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे आणि आउटलेट करून द्यावा लवकरात लवकर.
किती दिवसापासून समस्या आहे?
आम्ही हे चांगलं 5-6 महिने सारखं पाठीमागं लागलोय.
मग आता मुख्याधिकारी आलेत, काय सांगाल त्यांना?
हां, त्यांना हे स्वच्छ करून द्यायला सांगणार एवढंच.
ग्रामपंचायतचं नगरपंचायतमध्ये रूपांतर झालं आहे. नागरिकांनी आपण नगरपंचायतला कसं सहकार्य केलं पाहिजे याही गोष्टी आम्ही वारंवार शिकवतोय. असं काय नाही की नगरपंचायतकडेच आम्ही बोट दाखवतोय. आम्हाला फक्त नगरपंचायतला पर्याय काय निघतात का किंवा अजून आपल्याला मार्ग काय करतायत का. झालेल्या गोष्टी आपल्या जुन्या चुका असतातच, हे प्रत्येक शहरात घडत असतं, पण आपण मार्ग काढण्यासाठी ग्राउंडवर आलं पाहिजे. त्यासाठी आम्ही नंदीवाली वस्तीमध्ये विठ्ठलनगर ह्या परिसरामध्ये CO साहेबांना बोलण्याचा प्रयत्न केला. साहेबी आले, तेही चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांनीही चांगल्या पद्धतीने मार्ग काढले पाहिजेत असं आम्हाला वाटतंय. नक्कीच नागरिकांनी सहकार्य केलं पाहिजे. नागरिकांनी ज्या गोष्टी आपल्याला नगरपंचायतच्या दृष्टीनं, म्हणजे आता कचरा गाडी असेल तर कचरा गाडीमध्ये डायरेक्ट कचरा टाकला पाहिजे किंवा अजून कुठला का विषय असेल तर समंजसपणे आपल्याला जेवढे प्रयत्न करू आपण सोडवण्याचे तेवढे करायचे आहेत. पण आम्हाला असं वाटतं सामान्य जे छोटे मोठे समाज आहेत, गल्ले आहेत, वेगवेगळ्या मोठे परिसर आहेत, तिथं आपल्या संबंधित विभागांनी लक्ष दिलं पाहिजे. 1-2 फोनवरती तिथं गेलं पाहिजे किंवा संबंधित लोकांना पाठवून दिलं पाहिजे. आणि नागरिकांनाही आम्ही शिकवतोय की बाबा आपण नगरपंचायतला कसं सहकार्य केलं पाहिजे, या गोष्टी आम्ही करतोय, प्रयत्न करतोय. यातनं आपण आटपाडीला चांगलं सुंदर शहर बनवूया. धन्यवाद.
मला आमची समस्या फक्त गटार आणि इथली स्वच्छता बाबतीत होती. पाटील साहेबाच्या माध्यमातून ते आम्हाला कुठं तर शंका निर्माण झाली की आमची स्वच्छता होईल, इथपर्यंत त्यांनी शिवसाहेबाला आणलं, त्याबद्दल आम्ही त्यांचा धन्यवाद करतो. आणि आमचं एवढं ह्याच्या आधी कधी शिवसाहेब आले नव्हते आणि कोणी आतापर्यंत कोणी लक्ष पण दिलं नव्हतं.
ह्याच्या आधी सीओ साहेब आलते का कधी?
आणि आमची एवढी समस्या आहे की आम्हाला एवढं स्वच्छता करून द्यावी आणि आमचं हे पाण्याचा मार्ग विल्हेवाट लावावा.
किती वाजल्यापासून बसला होता सकाळी?
सकाळी आम्ही इथं तरी सर्वसाधारण 8 वाजल्यापासून सगळेजण इथं बसले होते.
8 वाजल्यापासून 12-1 वाजेपर्यंत.
12-1 वाजेपर्यंत आम्ही इथं थांबलो.
सीओ साहेबांनी दखल घेतली तुमची?
हां, पाटील साहेबाच्या माध्यमातून सीओ साहेबांनी आमची दखल घेतली आणि आमचा हे मार्गी लागला की आम्ही त्यांचं मनोपकारी, त्यांचा उपकार आहे आमच्यावर, आम्हाला स्वच्छता केल्याबद्दल आम्ही त्यांचं धन्यवाद आहे.
पाटील साहेबांनी थोडा वेळात वेळ काढून या गरिबांकडे बघितलं आणि त्यांच्या साह्यानं ह्या कचरा म्हणा किंवा ह्या गटारीची विल्हेवाट लावण्यासाठी थोडं सहकार्य त्यांनी केल्याबद्दल पूर्ण नंदीवाले वस्तीच्या वतीने आणि समाजाच्या वतीने आणि स्वच्छ आटपाडी ह्या दृष्टिकोनातनं हे एकदम मस्त काम केलेलं त्यांनी आणि त्यांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचा आम्ही स्वतःच्या मनपूर्वक आभार. आणि त्यांनी हे काम आटपाडीत जिथं गोरगरीब आहेत तिथं त्यांना सहकार्य करून ही आटपाडी आपली कशी सुंदर होईल याच्याकडे लक्ष देऊन हे काम चांगल्या दृष्टीने पार पाडावं आणि सर्वांचा आशीर्वाद पाठीशी घ्यावा एवढीच विनंती करून मी त्यांना धन्यवाद बोलतो.
रूपांतर नगरपंचायतमध्ये झाल्यामुळं या ठिकाणी अनेक समस्या या ठिकाणी नगरपंचायतला निर्माण झाल्या की काही जणांनी गटरीव घरं बांधलेत, काही जणांनी कुठलेही प्लॅन नाही इथं, त्यामुळे ही समस्या निर्माण झालेली आहे. तरी नगरपंचायतनं इथून पुढे गटर करताना प्लॅन न केली पाहिजे गटर आणि कुणाला अडचण निर्माण नाही झाली पाहिजे अशी गटर केले पाहिजेत, तरच ही समस्या सुटणार आहे. नाहीतर पुन्हा समस्या वाढत जाऊन त्यात राजकारण शिरतं आणि मग सगळं तसंच थांबतं आणि प्रश्न तसंच मूलभूत प्रश्न तसाच बाजूला राहतो. तर नंदीवाले वस्तीसाठी आम्ही गेले 6 दिवस झालं हेलपाट मारतोय. तिथल्या लोकांनी नागरिकांनी आम्हाला प्रचंड प्रतिसाद दिला की आम्ही ही गटर स्वच्छ झाली पाहिजे आमचं म्हणणं आहे. नगरपंचायत प्रशासनाचे जर अधिकारी आले नसते तर आम्ही स्वतःच गटर काढणार होतो. आम्ही 6 दिवस झाला अधिकाऱ्याला असं अचानक आलोय असं काय नाही. ही आम्ही प्रचंड या ठिकाणी 6 दिवस मेहनत केलेली आहे. या ठिकाणी आम्हाला नंदीवली वस्तीनं बी चांगल्या प्रकारे लोकांनी नागरिकांनी सहकार्य केलं आहे. इथे डेंग्यू, मलेरिया अनेक रोगांचं इथं हे केंद्र झाले, परंतु कुठलाही अधिकारी किंवा पदाधिकारी इथं येऊन हा प्रश्न सोडवण्यास तयार नाहीत आणि मूलभूत समस्या बाजूला राहते आणि तिसरंच राजकारण आटपाडीत सध्या आटपाडी नगरपंचायतमध्ये एरियामध्ये चालू आहे. हे पुढाऱ्यांना बी कळायला पाहिजे की अशी भांडणं लावून उद्योग तुम्ही बंद करा. लोकांच्या नागरिकांच्या समस्या काय आहेत, लोक इथून कोल्हापूर सांगलीला ठिकाणी ऍडमिट झाली त्याच्यावेळेस कुणी आलेलं नाही, परंतु ही समस्या मिटली पाहिजे. आमचे प्रशासनाला अधिकाऱ्यांना हे कसं सांगणं आहे की ती गटर 2 दिवसात स्वच्छ झाली पाहिजे. त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे आम्ही समाधानी आहे आणि त्यांनी हे ताबडतोब करावं असं मी माझ्या वतीनं सांगतो. एवढंच माझं.
आपल्या समेत काही गावातले इथले वस्तीतले नागरिक आहेत. दादा, तुम्ही इथं राहताय, काय गटारीचा काय त्रास आहे तुम्हाला?
गटारी तर 4-5 वर्ष झालं तर त्रास भरपूर होत होता. आज आपले हजारे साहेब इथं आले आणि आम्ही नंदीवाले वस्ती नागरिकांमार्फत सर्वांनी इथं म्हणजे जमा झालतो. कमीत कमी 100-150 महिला, एक 50-60 लोक आम्ही जमा झालतो. हजारे साहेब आले, गटारीचे सत्य परिस्थिती बघितलं. ज्यावेळी परिस्थिती बघितल्यानंतर त्यांना जाणवलं खरंच हा नंदीवाले समाज की आपला किती म्हणजे समाज नंतर किती म्हणजे दुःखात राहतो, गटर म्हणजे दुर्दैव पसरलेला आहे. म्हणून साहेबांनी आम्हाला एक म्हणजे विनंती केली आहे की रावसाहेब पवारच्या घरापासून ते रमेश पवारच्या घरापर्यंत पायपा टाकून ते जुन्या गटरला त्याला म्हणजे मार्ग लावून तुमचं 2 दिवसात हा मार्गी लावतो असं आम्हाला आश्वासन दिलंय आणि हजारे साहेबांचा आम्हाला धन्यवाद करावा लागेल.
ही गटारीमुळं काय काय होतंय म्हणजे आजार?
हा, गेल्या 2 वर्षापूर्वी 2023 3/10/2023 रोजी ज्यावेळी आमच्या समाजात डेंग्यूचं प्रमाण अतिप्रमाणात वाढल्यामुळे आम्ही त्यावेळी नगरपंचायतला अर्ज दाखल केला होता. त्यावेळी आमचं कोणी दखल न घेतल्यामुळं आज ही वाईट परिस्थिती झाली आहे. आणि हा परिस्थिती परत न होऊ नये म्हणून आम्ही महेश कुमार पाटील असो, बाळासाहेब मिटकरी असो किंवा आमच्या नंदीवाले समाजातील नागरिक असो, ह्यांच्यामार्फत आम्ही काय आंदोलन उभा केला होता. त्या आंदोलनाला शिवसाहेबांनी थोड्या वेळापूर्वी येऊन आम्हाला चांगला मार्ग दिल्याबद्दल त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो.